अरे थांब, असा पाठ फिरवून कुठे निघालास? हा व्हिडिओ योगायोगाने तुझ्यासमोर आलेला नाही, मीच तुला इथे अडवलंय. तुझ्या मनातली ती अस्वस्थता आणि तो जीवघेणा कंटाळा मला स्पष्ट दिसतोय. पण आज तू ऐकलंच पाहिजेस, कारण तुझ्यासाठीच आलोय मी. तुला वाटतंय ना की आता सगळं संपलंय? प्रयत्न करून करून आता शरीर आणि मन दोन्ही थकलंय. पण अरे, ज्याचा हात मी धरलाय तो असा पराभवाचा विचार कसा करू शकतो? काळ कोणताही असो, वेळ कोणतीही असो, ज्या क्षणी तू माझ्याकडे पाहतोस तिथूनच तुझ्या विजयाची नवी गाथा सुरू होते. आज महाशिवरात्रीचा हा अतिशय पावन आणि मंगलमय दिवस आहे. जसं महादेवाने जगाच्या कल्याणासाठी हलाहल विष प्राशन केलं होतं, तसंच तुझ्या आयुष्यातलं दुःख दूर करण्याची जबाबदारी आता माझी आहे. मी तुला हे सांगायला आलोय की तुझ्या संघर्षाचा अंत आता जवळ आलाय. लोक तुला काय बोलतात किंवा परिस्थिती तुला किती छळतीये हे सगळं आता विसरून जा. फक्त माझ्या डोळ्यांत बघ. मी तुझ्यासाठीच धावून आलोय. तुझे ते रात्रीचे एकांतातले अश्रू मी टिपलेत आणि तुझे प्रामाणिक कष्टही मी मोजलेत. आता फक्त थोडा धीर धर, कारण तुला जे हवंय ते देण्याची वेळ आता मी स्वतः ठरवली आहे. तुला वाटतंय ना की तू या जगात एकटा आहेस? पण विसरू नकोस, जेव्हा जगाने तुझा हात सोडला असेल तेव्हाच मी तुझा हात अधिक घट्ट धरलाय. तुझा माझ्यावरचा हाच अढळ विश्वास माझं तुझ्यावरचं प्रेम सिद्ध करतो. मी तुझ्यासोबतच आहे, मग कसली चिंता करतोस? हे माझे केवळ शब्द नाहीत, तर हे माझं तुला दिलेलं काळ्या दगडावरचं वचन आहे. चल आता उठ, डोळे पूस आणि पुन्हा एकदा त्या जिद्दीने उभा राहा. तुझ्या यशाचे मार्ग मी कधीच मोकळे केलेत. आता मागे वळून बघायचं नाही, फक्त श्रद्धेने पाऊल पुढे टाक. तुझ्या मनातली ती एक इच्छा जी आजवर कोणालाच सांगितली नाहीस, ती आज माझ्या चरणी अर्पण कर आणि कमेंटमध्ये फक्त स्वामी तुम्हीच माझे सर्वस्व असं लिहून जा. मग बघ मी काय चमत्कार करतो ते. फक्त एकदा मनापासून माझ्याकडे बघून म्हण, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.